करायचं च्रीक का सुरू काल आपण सर्वांनी पाहिलं असेल काल आपण सर्वांनी पाहिलं असेल शेतकऱ्यांच्या प्रश्नाबद्दल आमचे ज्येष्ठ सहकारी सन्माननीय नाना हात लावला अशा प्रकारचं ड्रामाबाजी नाटकबाजी करून नाटक त्यांच्यासारख्या करू, एका सिनियर सदस्याला माजी अध्यक्षाला दिवसभराकरता निलंबित केलं नाना भाऊचा जो रुद्र अवतार होता जो राग होता जो उद्रेक होता तो शेतकऱ्यांच्या प्रती हे सरकार किती संवेदन शून्य आहे हे सरकार शेतकऱ्यांची किती किंगलटवाळी करत याबद्दल त्यांचा आक्षेप होता राग होता काल त्यांनी राजदंडाला हात लावल्याचं कारण केलं आणि त्यांना निलंबित केलं आज आपण पाहिलं असेल आमच्या विरोधी पक्षाच्या वतीनं महाराष्ट्र विधानसभा नियम सत्त्याण्णव स्थगन प्रस्ताव दिला होता आणि हा स्थगन प्रस्ताव काय होता तर एका लातूर जिल्ह्यामध्ये अहमदपूर तालुक्यामध्ये एक सत्तर वर्षाचे सदग्रस्त त्यांची आर्थिक परिस्थिती चांगली नसल्यामुळं ते बैल खरेदी करू शकत नाही ते अवजार खरेदी करू शकत नाही त्यांना बी बियाणं घेणं किती अवघड आहे त्यांना मजूर करणं फारच कठीण आहे आणि म्हणून सत्तर वर्षाचे ग्रस्त स्वतःला जोताला झुंपून घेतात आणि त्यांची पत्नी अतिशय जड डोळ्यामध्ये पाणी आणून आपल्या नवऱ्याच्या खांद्यावरचा नांगर हाकण्याच काम डोक्यावर पदर घेऊन महाराष्ट्राच्या संस्कृतीचा पुरेपूर सन्मान राखून त्या आपल्या पत्नीचा त्या ठिकाणी नांगर हाकतायत या संदर्भामध्ये आम्ही स्थगन प्रस्ताव मांडला आज आपल्याला आश्चर्य वाटेल की हा जो शेजे शेतकरी आहेत नांगर ओढणारे आणि त्यांच्या पत्नी त्या नांगर हातायत ते दुसऱ्या तिसऱ्या तालुक्यातले कुठले नाहीत तर ह्या राज्याचे सहकार मंत्री ज्या मतदारसंघाचे प्रतिनिधी आहेत त्या मतदारसंघातले ते, मतदार ते, ते सदग्रस्त आहेत असं देखील आम्हाला कळलं आणि म्हणून आम्ही सगळं कामकाज बाजूला सारून नियम सत्त्याण्णव अनुभवे तात्काळ शेतकऱ्यांच्या प्रश्नासंदर्भात शेतकऱ्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासंदर्भात सरकारची भूमिका काय या संदर्भामध्ये आम्ही चर्चा करावी हा आदर धरला माननीय अध्यक्ष महोदयाना नाना तऱ्हेच आम्ही विनंती केली माननीय जयंतरावांनी केली माननीय भाऊनी केली आणि आम्हाला ना इलाजा असतो त्या ठिकाणी वॉकआउट करावा लागला बाहेर जावं लागलं आम्ही वॉकआउट केल्यानंतर राज्याचे उपमुख्यमंत्री चार वाक्यांमध्ये आम्ही सरकार म्हणून कधीही तयारी चर्चेची आहे अशा पद्धतीनं तुमच्या मीडिया समोर सरकार चर्चेला तयार आहे आणि विरोधी पक्षाचे लोक चर्चेला तयार नाही अशा पद्धतीचं एक खोट वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न हे विरोधी आमचे उपमुख्यमंत्री महोदय जाणीवपूर्वक करतात परंतु ही वस्तुस्थिती नाही कालही नाना भाऊना सस्पेंड करत असताना हे सरकार किती खोर आहे हे सरकार किती शेतकऱ्यांच्या विरोधी आहे हे सरकार किती शेतकऱ्यांच्या बद्दल कुठल्याही प्रकारची कणव नसलेलं शेतकरी आहे आपलं सरकार आहे आणि म्हणून या सरकारचा निषेध आम्ही करतोच माझे ज्येष्ठ सहकारी या संदर्भात बोलतीलच पण आमची तुम्हाला देखील विनंती आहे की सरकार दिखाऊपणा करत आहे नाटकीपणा करत आहे पुतना प्रेम शेतकऱ्यांबद्दल व्यक्त करत आहे त्यांच्यावर तुम्ही विश्वास न ठेवता शेतकऱ्यांच्या बाजूला तुम्ही उभे राहा अशी आमची विनंती आहे <laughs> महाराष्ट्राच्या विधिमंडळाच जेव्हा जेव्हा अधिवेशन चालत तर या प्रांगणात असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांना आपण नतमस्तक होऊन विधानसभेमध्ये सरकार असू की आम्ही सगळेजण जातो आमच्यावर सगळ्यांवर मान्य छत्रपती शिवाजी महाराजांचा पगडा आहे विचाराचा पगडा हे सरकार हे त्याच पद्धतीने वागत आहे पण वागत असताना विचाराचा पगड आपल्याला पाहायला मिळत नाही इव्हेंट बाज हे सरकार आहे आपल्याला पाहायला मिळते छत्रपती शिवाजी महाराज म्हणायचे की माझ्या शेतकऱ्यांच्या बाजीच्या देटालाही समजा नख लागला तरी तुमचा हात कलम करून टाकू हे छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार पण गेल्या तीन महिन्यात महाराष्ट्रामध्ये हजारो शेतकऱ्यांनी आत्महत्या केली सरकारला अजिबात चिंता नाही त्यांचा मोदी त्यांचा बाप असेल शेतकऱ्यांचा बाप नाही असं मी काल बोललो ते हजार वेळ हे म्हणतात की आम्ही सहा हजार रुपये देतो मुद्दा हा सहा हजाराचा नाही शेतकऱ्यांकडून गेल्या दोन हजार चौदा पासून ते किती पैसे वसूल करतात डिझेल मध्ये असेल पेट्रोलमध्ये असेल कीटकनाशकात असेल खतामध्ये असेल बियाणामध्ये असेल लाखो रुपये मा शेतकऱ्यांकडून जीएसटी माध्यमातून लुटतात आणि त्याच्या मोबदल्या सहा हजार रुपये देतात हे व्यापारी लोक आहेत यांचा विचार व्यापारी आहे हे सरकार म्हणून काम करत नाही आणि त्यावरही हो शिरजोरी हे आम्हीच शेतकऱ्यांचे दाता आहोत अशा पद्धतीचं वक्तव्य लोक करतात शिवाजी महाराजांच्या विचाराच्या महाराष्ट्रामध्ये समजा सत्तर वर्षाचे आमचे शेतकरी बैल नाही त्याच्या जो शेती करायची शेतीचा हंगाम सुरू झालेला आहे आणि आमची माय माऊली आपल्याच नवऱ्याला त्या ठिकाणी नागराला जोतून शेती करत असेल तर हे कशाची शेतकऱ्यांची सरकार आहे हे इवेबा सरकार मुडभर व्यापाऱ्यांसाठी मेगा इंजिनिअरिंग साठी हजारो कोटी रुपये देण्यासाठी आहे आणि ह्या वेदना या राज्याच्या शेतकऱ्यांच्या घेऊन आम्ही विरोधी पक्ष आम्ही सभागृहात ही भूमिका मांडतोय जे जे काय आयुध आमच्या जवळ आहेत त्या अयुध्याचा वापर करतोय पण अध्यक्ष सुद्धा या सरकारला पाठीशी घालताना आपण पाहतोय अजित पवार त्या ठिकाणी उभे झालेत आमच्या बाहेर झाले गेल्यानंतर आणि दिखाव्यासाठी आम्ही तयार आहोत मग तयार आहे तर मग बोलायला काय तयार नाही तर सांगा ना अध्यक्षाला की राहू द्या ते नियम घेऊन हे शेतकऱ्यांचा इश्यू आहे आम्ही बोलायला तयार आहोत आम्हाला आज उत्तर द्यायचं आहे आणि शेतकऱ्याला न्याय द्यायचा आहे पण तसं नाही दिखाव्यासाठी अजित पवार त्या ठिकाणी बोलले अहो एक वर्षापासून महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांच्या खरीप हंगामाचे पैसे या लोकांनी दिले नाहीत काय व्याजासट ठेणार आहे शेतकरी इकडे पिकवतो आणि इकडे आपलं कुटुंब चालवतो आता शेतीचा हंगाम आला आणि शेतीचा हंगाम आला अजून सुद्धा खरीपाचे पैसे शेतकऱ्यांना दिले नाही सरकारच उत्तर आता विधानसभेत देत होती सोयाबीनचे पैसे दिले नाही पैसे दिले नाही कापसाचे पैसे दिले नाही तुरीचे पैसे दिले नाही म्हणजे का सरकार काय शेतकऱ्यांचा जीव घेण्यासाठी आलेला आहे आणि म्हणून या वेदना आणि शेतकऱ्याला न्याय मिळाव्या ही अपेक्षा आमची विरोधी पक्षाची आहे पण हे सरकार पळ आहे हे फक्त बोर्डवर लोकांसाठी काम करते आहे मेगा इंजिनिअरिंग सरकार आंध्र प्रदेशचा कोण आहे त्याच्यासाठी हे काम करते त्यांच्या जे काही मुडवर त्यांच्या बापाचे मित्र आहेत त्यांच्यासाठी काम करते अशा पद्धतीची परिस्थिती झालेली आहे आम्ही महाराष्ट्राला आणि महाराष्ट्र जनतेला आणि शेतकऱ्याला वाऱ्यावर सोड सोडू देणार नाही आम्ही ही लढाई शेवटपर्यंत लढू आणि शेतकऱ्यांच्या अस्मितेची लढाई हे आमचं आमच्या रक्तात एक एक ठेव आमचा जो आहे तो आमच्या शेतकऱ्यांच्या अस्मितेची लढाई लढण्यासाठी आहे आणि ते लढत राहू कितीही आम्ही आमचं तोंड दाबण्याचा प्रयत्न केला तरी आम्ही थांबणार नाही

लाच कशीय घसरण या राज्याची झालेली आहे नऊ लाख कोटीच कर्ज या राज्यावर आहे हे जे जेवढे इन्फ्रास्ट्रक्चर उभं करतात हे सगळे कर्जांनी करतात आहे हे महाराष्ट्र सगळं कर्जांनी बुजबुजवलं जात आहे त्यांच्यावर महागाई लादली जाते आहे आणि राहिलं जो शेतकऱ्यांना द्यायला पैसे नाही आणि म्हणून टाइमपास राज्याचे मुख्यमंत्री आम्ही शब्द दिलेला आहे पाळू अरे आमचं सरकार होत उद्धव ठाकरे आमचे मुख्यमंत्री होते आणि त्यावेळेस पहिल्याच अधिवेशनामध्ये पहिल्याच कॅबिनेटमध्ये महात्मा ज्योतिबा फुले नावाच्या योजनेच्या माध्यमातून कर्जमुक्ती योजनेच्या नावानं ती पूर्ण सरसकट कर्जमाफी आम्ही केली आणि म्हणून आम्हाला बोलण्याचा अधिकार आहे जे लोक आता देतो ते दे देतो किती शेतकऱ्यांच्या आत्महत्या लोकांना पाहिजे आणि म्हणून कर्जमाफी असेल ज्या अवकाळी पावसामुळे गारपीट मध्ये जे नुकसान झालं त्या शेतकऱ्यांचे अजून पैसे आधी दिले नाही गेल्या वर्षीचे दिले नाही या आणि त्याच्यामुळे या हे लबाड सरकार आहे लबाडाचं जेवण केल्याशिवाय जेवण झालं हे मान्य करता येत नाही आणि म्हणून हे लबाड लोक किती शेतकऱ्यांना फसवतील आता शेतकरी जागे झाले त्यामुळे या सरकारच्या बद्दलची तीव्र चिड या महाराष्ट्रामध्ये गटमध्ये आहे आणि त्याच्यामुळे

छत्रपति शिवाजी महाराज को हम लोग प्रणाम करके हाउस में जाते असेंबली में जाते हैं लेकिन छत्रपति शिवाजी महाराज के विचार का पालन ये लोग नहीं करते छत्रपति शिवाजी महाराज कहते थे कि मेरे किसान के अगर सब्जी को भी अगर उंगली लगी तो हम मैं हाथ कलम कर दूंगा आदर छत्रपति शिवाजी महाराज का किसानों के बारे में था लेकिन ये सरकार महाराष्ट्र में रोज किसानों की आत्महत्या हो रही है तीन में हजारों ने आत्महत्या की सरकार को चिंता ही नहीं महाराष्ट्र में डिस्ट्रिक्ट में एक किसान है। उसके बैल नहीं था सत्तर साल के किसान ने अपने आप को जोत लिया और उनकी जो हमारी माता जी है उन्हें उसको बैल के जिससे हका है यह परिस्थिति महाराष्ट्र की है इस प्रगत राज्य को बर्बाद करने का काम इन लोगों ने किया है किसानों के कर्जा माफी करने के लिए सरकार के पास पैसे नहीं है लेकिन मेगा इंजीनियरिंग जैसे जो इनके बाप के जो कोई दानदाता है उनके लिए इनके पास पैसे हैं हजारों करोड़ रुपया हम आरोप नहीं कर रहे माननीय सुप्रीम कोर्ट ने उसके ऊपर सिक्का मोर्तब किया है और इस तरह की परिस्थिति आज पूरे महाराष्ट्र में है हम जब किसान की बात आज हाउस में रखी तो आज भी सरकार ने उससे तुम कर भागने की कोशिश की और माननीय अध्यक्ष जो है वो सरकार को ये सब पाप करने के लिए उनको साथ दे रहे और इसलिए हमने आज उसमें से किया ये तो, तो, तो किसान का जो आवाज उठाएगा उसका मुह दबाया जाएगा उसका आवाज दबाया जाएगा आपने देखा कल भी मेरे मेरे को मैंने जब किसान की बात रखी तो मुझे सस्पेंड कर दिया गया तो इसलिए राज्य की जो सरकार है किसान विरोधी है और किसान की बात जो करेगा उसके ऊपर हम लाठी बरसाएंगे उसके ऊपर कानून कार्रवाई करेंगे किस तरह का पाप कर रहे सरकार क्या देंगी सरकार तो आपके पुर्डियम में आके राज्य के मुख्यमंत्री कहा कि वो गलत बोला है वगैरह वगैरह पहले दिन बोला है तो फिर सरकार ने जवाब देना था क्यों तो सरकार भाग रही थी विधानसभा अध्यक्ष तो तो ये सवाल खड़े करेंगे क्योंकि अब मौका है है शुरुआत हुई और ये सरकार जिस तरह से महाराष्ट्र को बर्बाद कर रही है हम नहीं छोड़ेंगे इनको और सरकार को हमारे राज्य के किसान हो बेरोजगार हो गरीब हो सबको न्याय देख ही रखे रहें, रहेंगे हमारा मानसिकता और वो लड़ाई हमने

महाराष्ट्राला बर्बाद करणाऱ्या लोकांकडून काय अपेक्षा कराव्यात आम्ही जेव्हा ह्या व्यवस्था येतील त्यावेळेस आम्ही त्याच्यावर चर्चा करू आता आपण सांगताय आम्ही डोक्यात ठेवू आणि सरकारला पाडून आम्ही खाऊ कारण की आमच्या भागात राहणारी जनता आणि त्याला मिळणाऱ्या योजना त्याच्यापासून यांना दूर करण्याचं काम या सरकारने केलं त्या सरकारला माफी देण्याचं कुठलेही कारण करू शकत. नाही बदली मारिकाकडे म्हटले तुम्ही बात आणि त्यामुळे अरे त्यांना काय त्याचा तो मुकाटांना पहिले शेतकऱ्यांचं बोल. आपल्या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आज विरोधी पक्षाच्या वतीने स्थगनचा प्रस्ताव 97 च्या नियमाखाली सादर करण्यात आलेला होता सदनच्या प्रस्तावावर चर्चा करताना तो सदन कसा योग्य आहे हेही सांगण्याचं काम हे भास्करराव जाधव यांनी व्यवस्थितपणाने केलं नाना भाव केलं त्यानंतर देखील सदन प्रस्ताव स्वीकारण्यात आला नाही त्यामुळं निषेध म्हणून विरोधी पक्षाने बहिर्गमन केलं त्यानंतर राज्याचे उपमुख्यमंत्री सभागृहात उभे राहून सांगितले की आमची चर्चा आजच चर्चा करायची तयारी आहे आज किंवा उद्या आम्ही पुन्हा आज जाऊन सांगितलं की ठीक आहे आज तर आज चर्चा सत्तारूढ पक्षाची चर्चा करायची तयारी आहे विरोधी पक्षाची चर्चा करायची पक्षा तयारी आहे महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांचं सगळं आभाळच फाटल्याची परिस्थिती महाराष्ट्रभर झालेली आहे महाराष्ट्रात शेतकरी प्रचंड संकटात आहे दिलेले जाहीर केलेला रकमा सरकार द्यायला तयार नाही शेतकरी कोणत्याही परिस्थितीमध्ये आता सरकारच्या कोठ्याही आश्वासनावर विश्वास ठेवायला तयार नाही अशी महाराष्ट्राची परिस्थिती आहे त्यात मागच्या तीन महिन्यात झालेल्या आत्महत्या संख्या देखील देख भविष्यती असं आत्महत्याचं महाराष्ट्रात प्रमाण वाढलेलं आहे आणि सगळे चर्चा बाजूला ठेवून शेतकऱ्यांची चर्चा शेतकऱ्यांच्या प्रश्नांची चर्चा करावी ही आमची विरोधी पक्षाची मागणी होती आम्ही बाहेर गेल्यावर सत्तारूढ पक्षाच्या वतीने उपमुख्यमंत्र्यांनी सोपस्कर म्हणून सांगितलं आमची चर्चा तयार कर, चर्चा करायची तयारी आहे त्यावर राज्याच्या विधीमंडळ विधानसभेचे अध्यक्षांनी सांगितलं की नियम धरून मी चर्चा करेन नियमच सत्त्याण्णव खाली होता की नियम सत्याण्णव अन्वय चर्चा आम्ही उपस्थित केलेली होती त्यामुळे सरकारला चर्चा तयार करायची नाहीये सत्तारूढ पक्ष चर्चेला तयार नाही सत्तारूढ पक्षाचे उपमुख्यमंत्री कितीही म्हटले तरी त्यांनाही माहिती आहे की महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना सांगण्यासारखं त्यांच्याकडे काही नाही आणि म्हणून त्याचा निषेध म्हणून महाराष्ट्रातल्या विधानसभेतल्या विरोधी पक्षांनी आता बहिर्गमन केलेलं त्यावेळेस वेळ आलं तर ते कर्ज मागे सुद्धा अशी पण अगदी कोरा नाही कोरा कोरा कोरा, कोरा। अशी घोषणा होती धनगर समाजाला दिलेली आश्वासनं पूर्ण केलेली नाहीत मराठा समाजाच्या बद्दलची आश्वासनं वेगळीच आहेत महाराष्ट्रात कोणतंही कोणतंही आश्वासन या सरकारने पूर्ण केलेलं नाही आणि म्हणून या सरकारवर महाराष्ट्रातल्या जनतेचा आता विश्वास नाही काल परवा लाडक्या बहिणीला फसवण्याचं काम नि काल परवा पुरवणी मागण्या केल्यावर आता एक लाख तीन हजार कोटी रुपये सरकारने जाहीर केलेले आहेत जे सरकारच्या खिशात नाहीये सरकारला माहिती आहे येणार तरीही त्यांच्या येणाऱ्या पैशाच्या पल्लीकडे जाऊन एक लाख तीन हजार कोटी रुपयाचे पुरवणी मागण्या आणि महसुली तूट अशी एकत्रित जाहीर केलेली आहे सरकारचा आर्थिकदृष्ट्या संकट फार मोठ तयार झालेलं आहे तरी देखील सरकारचा शक्ती पीठ नावाचा जो रस्ता आहे तो करण्याचा आग्रह काय आहे हे महाराष्ट्राला कळतय एक लाख कोटी रुपयाचा रस्ता त्यांना करायचा आहे का करायचंय ते आता महाराष्ट्रातल्या जनतेलाही लक्षात येते लाभधारक त्याचे कोण आहेत हेही महाराष्ट्राला कळलेलं आहे आणि म्हणून जो जनतेने मागितलेला रस्ता नाही त्यासाठी आज महाराष्ट्राचं सरकार आग्रहानं आम्ही तो रस्ता करणारच सांगतोय जेवढ्या जोरात रस्ता करणार ही भूमिका मांडताय तेवढ्या जोरात महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला दिलासा देण्यासाठी त्याची कर्जमाफी द्या एवढीच आमची साधी मागणी आहे आणि ती सरकार दुर्लक्षित करत आहे आज राजू शेट्टी आमचे शक्तीपीठाच्या विरोधी बंटी पाटील सतेश पाटील शक्तीपीठाच्या विरोधी संपूर्ण नांदेड आणि सगळ्या परिसरात त्या जिथून शक्तीपीठ मार्ग जातोय तिथे सगळे शेतकरी आज सरकारला या रस्त्यासाठी विरोध करतायत एखाद्याने अर्ज केला मागणी केली आणि मग रस्ता केला तर समजू शकतो इथे सरकारला शेतकरी सांगतायत नको बाबा तुमचा रस्ता तरी देखील सरकार का आग्रह करत आहे सूर्यप्रकाश बाजू आहे मेगा इंजिनिअर सारख्या इंजिनियर कंपन्या चार पाचच आहेत ज्यांना हे काम देण्याचा उद्योग मागचे चार वर्ष सतत चालू आहे आणि काम द्यायची आणि ते नितीन गडकरी टेंडर काढलं तर एस्टिमेटच्या खाली तीस टक्के आणि ह्यांचं टक्के यातच हा साठ टक्क्याचा सा फरक कशात आहे हे महाराष्ट्रातल्या जनतेला कळत असेल असं मला वाटतं महाराष्ट्राची लूट चालू आहे आमचं एवढंच आग्रहाचं म्हणणं आहे की शेतकऱ्याला उघडा करू नका शेतकऱ्याला मदत करा, करा शेतकऱ्याच्या मागे उभा राहा पण सरकार आपल्या टेंडरमध्ये आपल्या मोठ्या प्रकल्पांमध्ये गुंतलेलं आहे आणि महाराष्ट्रातल्या गोरगरिबांच्यावर वर एस चे पैसे वळवले एसटीचे पैसे वळवले एसी एसटीचे पैसे वळवण्याचं पाप हे सरकार करू शकतं त्याचबरोबर या सरकारकडून सगळ्यात महत्वाचं म्हणजे फार प्रचंड प्रमाणात अडचणीत असलेला संकटात असणाऱ्या शेतकऱ्याकडे दुर्लक्ष आहे आणि म्हणून विरोधी पक्ष त्या आम्ही एवढंच म्हणतो की चर्चा करा चर्चा केल्या तर विरोधी पक्ष आणि सभागृहातले दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी उरलेले सगळे सदस्य हे देखील शेतकऱ्यांचे प्रश्न त्या त्या भागातले वाटतील आणि सरकारला मग योग्य असा निर्णय घेता येईल आणि खरीप बंगामाचे पैसे या सरकारने दिलेले नाही गेल्या वर्षीचे पैसे या वर्षी पैसे या यावर्षी ते पैशाचा पत्ताच नाही आणि त्यामुळं या सरकारला शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसल्याचं काम आणि हे सरकार करत आहे आणि लातूर जिल्ह्यात घटना मगाशी भास्कररावनी आणि नाना भाऊनी सांगितली बैल नाही म्हणून माणूस स्वतःला एवढी महाराष्ट्राची दारुण अवस्था नव्हती पण यांनी महाराष्ट्राचा बिहार करायचा निर्णय घेतलेला दिसतोय आणि त्यामुळं शक्तीपीठाला शहाऐंशी हजार कोटीचा खर्च लागतोय जवळपास या सगळे शेतकरी त्याला विरोध करतायत पण जी गोष्ट मागितली नाही ती देण्याचं का आटाच का अट्ट यासाठी आहे की एखादा मुख्य टेंडर निघाला ती लाभदायक आहे या लाभधारकांना आणि कॉन्ट्रॅक्ट घेणाऱ्यांना किती दहा पाच हजाराच्या तीन हजाराच्या वर्किंग टेंडर कोणाला गेले आहेत बघा चार पाच कंपन्यांना सोडून बाहेर टेंडर जात नाही राज्यात आणि सुप्रीम कोर्टाने याच्यावर सुद्धा मतब केले सुप्रीम कोर्टाने टेंडर रद्द करायला लावले मुंबईतलं एक तीन हजार कोटी रुपयाचा फरक असताना तुझी एल एनडी नाकारली ज्याच्यावर आम्ही नाही सुप्रीम कोर्टाने ताशेरे ओढ भाऊ एकत्र आलेले आहेत बाबा भविष्यात भविष्यात दोन्ही जागा पुन्हा <laughs> एकत्र येण्याची शक्यता दिसत आहे दोन्ही भाऊ एकत्रित मराठीच्या प्रश्नावर आलेले आहेत आणि हा महाराष्ट्राच्या मराठी जनतेचा प्रश्न आहे आणि आम्ही सगळे त्यांच्या बरोबर आहोत